हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर उठली मी आज लवकर उठली जरा. उठल्या उठल्या लगे आंघोळीला पाणी तापवलं. तोपर्यंत मोबाईल चार्जिंगवर लावला होता. चार्जिंग नसली ना मोबाईलमध्ये तर मोबाईलचं टॉर्चच लागत नाही राव. तर मग तुम्हाला घडी दाखवा लागते किती वाजता उठली म्हणून, नाही का? तर बघा आजचा मौसम कसा आहे, आहे का नाही एकदम गार गार मस्त. आज मौसम बडा बेईमान है, बडा आने वाला कोई तूफान है आज मौसम. हां, तर समजून घ्या आज मौसम जरा झाकउघडच व्हायला लागलेला आहे. त्यानंतर मी मस्त आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि हा कालचा हार किरणने बनवलेला आणि स्वामींचे पारायण पण वाचले, म्हणजे स्वामी समर्थ सारामृतचे पारायण बरं का, नाहीतर तुम्ही ते गुरुचरित्रचे म्हणणार, असं काही नाही. आजपासून सुरुवात केलेली, कालपासूनच सुरुवात केलेली आहे पारायणला. इकडे कापूर लावून दिलेला आहे. त्यानंतर मग लगेच चहा ठेवला आहे इकडे. आणि आजच्या मोसमची काय भानगड आहे काही कळत नाही राव मला. आज मोसम जरा म्हणजे वेगळाच सारखं बदलायला लागलेला आहे. 5-5 मिनिटाला ऊन येते, सावली येते, ऊन येते, आहे ना? कसं भारी दिसतंय खिडकीतून सीन. तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या तुम्ही चहा प्यायला. इकडं आमच्या मयंक शेठ बी आज चक्क लवकर उठलेत बघा बाबा.
मयंक शेठ उठले तुम्ही? करतील स्वामी. आज मयंक लय लवकर उठला बरं का मित्रांनो, बघा 9:30 वाजलेत, लवकर उठला.
तर फ्रेंड्स, रोज गाणे ऐकते, पण आज मी त्या ब्लूटूथमध्ये स्वामी समर्थांचं ते तारक मंत्र लावलेलं आहे, त्याच्यामुळे कॉपीराईट येईल म्हणून मी आवाज बंद केला, बॅकग्राऊंडला आवाज देत आहे. तर हे आहे माझं मनी प्लांटचं झाड, म्हणजे एक जेट प्लांट आणि एक मनी प्लांट. तर हा आजचा मोसम.
सीने में मेरा दिल धड़के, मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब रहना है मुश्किल, जीना मरना है. आहे तुम्ही ते करून घ्या बाबा, उघड डोक्याला ताण झाला. गाणे बंद केल्यावर गाणे समजत नाही मला, गाणे चालू केले की कितीही म्हणत. तर असू दे, चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. उठली उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे, स्वामींचे पाठ पण झालेले आहेत, माळ पण झालेली आहे आणि चहा पाणी पण आत्ताच झालेला आहे. तर आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आता स्वयंपाक करणार आहे. इकडं मयंकला पाणी ठेवलेलं आहे. मयंक आज लवकर उठलेला आहे, देव पावला आज कोणी कोण. आणि मोसम तर असा आहे ना, जबरदस्त मोसम आहे, तुम्ही सांगूच नका, विचारूच नका. हे बघा, हे बघा, तर कसं आहे कसं आहे मग मौसम? गेली बाई पुढून. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. करूया, करा कंटिन्यू व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. काय रे, आवर ना पटकन. हे असं उशीर करतो बघा. आणि याला ट्युशन लावायची आहे, सकाळी 7ला ट्युशन असती. तर चला मग आमच्या इकडं गाडीमध्ये, हां, इकडं गाडीमध्ये गाणे चालू आहेत. तेरे सीने में मेरा दिल धड़के ना मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब जीना है मुश्किल नाही, हां मरना है आसान. तर असं मरून जा वगैरे म्हणू नका बरं का. फॅक्ट बाई, <laughs> फॅक्ट बाईला रोज टॉपिक देणार आहे आपण. तर चला असू द्या, आता मी स्वयंपाकाला लागते. करा कंटिन्यू. आपलं गाणे ऐकता ऐकता स्वयंपाक करण्यामध्ये लगेच काम होऊन जातं, म्हणजे कळत नाही असं गाणे ऐकता ऐकता जरा. चला मग, लय उशीर झाला, घाई झाली, त्याच्यामुळे आता मी चालली मयंकला शाळेत सोडायला. ही आमची गाडी. तर चला मग शाळेत सोडून येते. मलाच माहीत नाही शाळा आहे का नाही, मेसेज नाही पडला काय नाही, बघून येते आता. चला तर कवाचीच मयंकला शाळेत सोडून आली मी. मला वाटलं आज सुट्टी असेल, पण सुट्टी नव्हती, त्याला शाळा होती. हा बघा राडा, हा राडा घालून ठेवला आहे. आता हा राडा आवरायचा. हा इकडं किचन ओटावरचा राडा, बाई काय करावं बाई, हे नळ चालूच राहिलं. हा राडा आवरायचा अजून. आता भूक लागली मला लई जोरात. मी केव्हाच आली मयंकला शाळेत सोडून, पण चालू होतं आमचं मेसेज, फोन, हे ते चालू राहतं, कामं बघावं लागते तिकडचं तिकडचं सगळं, घरातलं बाहेरचं, पोस्ट करा, व्हिडिओ टाका, एडिट करा, व्हिडिओ बनवा, इन्स्टावर टाका, बरेच कामं असते. बरं असू द्या. आता लई जोरात भूक लागली, जेवण करते, लाईव्ह येते. काल पण लाईव्ह नाही आलती, आज तरी थोडासा टाईम काढून लाईव्ह येते यूट्यूबला. त्यानंतर एक गुड न्यूज आहे, मयंकचं चॅनल फायनली मॉनिटाईज झालेलं आहे. म्हणजे थोडीशी प्रोसेस राहिली होती, ती कंप्लीट झालेली आहे. तर त्याच्यावर पण एक टाईम काढून एखादा भाग टाकून देते स्टोरीचा, ठीक आहे. आणि चला आता काय, आज माझा विचार चाललेला आहे, ती इथं आहे ना जत्रा लागलेली आहे, म्हणजे लंडन म्हणून लागलेलं आहे, असं जत्रेसारखं बनवलं आहे तिथं व्यवस्थित त्यांनी. तर तिथं जावं असा माझा विचार चाललेला आहे. तर किरण येणार होता, पण किरणचं काय खरं नाही, येतो नाही येत त्याचं त्याला माहिती बाबा. उगं त्या फॅक्टमुळे काल लई डोक्याला ताप झाला. ते किरण माझ्यावर बडबड करायला लागला, कशाला हे व्हिडिओ काढतेत, कशा माझ्यावर बोलायचा काय संबंध यांचा, बरंच काय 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 बोलला. तर किरणसोबत चालू होती थोडी चर्चा, काय करायचं कसं करायचं. लोकांचं काही घेणदेण नाही बाबा, आम्हाला वैयक्तिक मी बोलते त्याच्याशी की हां काय करायचं, पुढच्या भविष्याचा काय प्लॅन आहे, कसं कसं काय करायचं, कसं मॅनेज करणार आहे, काय विचार केला पुढचा, ह्या गोष्टी. तर आता माझ्या काही अटीशर्ती मी त्याला टाकल्या होत्या. असं नाही की मी करते म्हणली म्हणून कोणतीही गोष्ट मी कॉम्प्रोमाइज करणार, कॉम्प्रोमाइज तर नाही करणार. लग्न त्याला चांगल्याच पद्धतीने करावं लागेल. तसं करायला गेलं तर मी साध्याही पद्धतीने करू शकते. जायचं नुसतं एखादं सध्यापुरतं 1 ग्रॅमचं जरी मंगळसूत्र घातलं तरी लग्न होऊ शकते, पण मला त्या पद्धतीने नाही करायचं. त्यालाही कळू द्या ना की त्यांनी काय कष्ट घेतले लग्न करण्यासाठी, कष्ट घेतलेत त्यांनी, सगळा खर्च केला आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला जाणीव पाहिजे. नाही तर तो उद्या काय म्हणाल की मी असं साध्या पद्धतीने लग्न केलं, राहिला तर राहिला, नाही तर नाही. असं म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच बारीक गोष्टीचा विचार करावा लागतो. तेच चर्चा चालू होती आतापर्यंत त्याच्यासोबत फोनवर.
आता जेवण करते, भूक लागली. मुगाची डाळ केलेली आहे, चपाती केली. तर जेवण झाल्यावर लाईव्ह येते आणि मग नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू आपण, बोलायचे आहे थोडं. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते नंतर. तर जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळ लाईव्ह आली होती. म्हणलं ज्या चॅनलवर माझी न्यूज आली होती का, म्हणजे ते न्यूज चॅनल होतं पुणेकर माझा म्हणून, त्याच्यावर आहे ना जे मी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला, तर मला सन्मानित करून पैठणी साडी आणि सोन्याची नथ देण्यात आली. तर तो व्हिडिओ शेअर करावा म्हणलं माझ्या कम्युनिटीला, म्हणजे जेणेकरून तुम्ही सगळे पण बघणार. छान वाटलं मला, आनंद झाला खूप. आणि स्वतःच्या कष्टावर मी तिथपर्यंत गेली, मला कोणी नेलं नाही तिथपर्यंत. ठीक आहे, मी ते गेम्स खेळली, सगळं पार करून मी तिथपर्यंत गेली आणि माझ्या नशिबात होतं, मला भेटला. म्हणतात ना, हातातलं कोणी हिसकावू शकत नाही, सॉरी, हातातलं हिसकावू शकतात पण नशिबातलं हिसकावू शकत नाही, असंही ते. तर काही काही बाया एवढ्या जेलेस असतात ना की ते दुसऱ्याचं चांगलं बघून कधी स्वतः आनंदी होऊ शकत नाही. आता मला तर आनंद होता ते सगळ्यांनी बघितलं. तर माझी इच्छा होती ते चॅनल म्हणजे याच्यावर शेअर करायची माझ्या चॅनलवर. म्हणलं चला एकदा त्या व्हिडिओवर जाऊन comment तरी बघू. तर मी सहज comment करायला एकाच कुत्रीची comment आहे, एकाच कुत्रीची, तिला कोण हुंगत बी नाही. तर ती कोण ईशा ईशा इनोसेंट काहीतरी गर्ल काहीतरीच नाव होतं तिच्या आयडीचा. तर बाया किती जेलस फील करतात ना माझ्यावर, किती जळतात. मला लय आनंद होतो बरं का कुत्र्यांनो, तुम्ही असेच जळत राहा. एखादी पुढं चालली का तिचे पाय कसे वळायचे ते बघत राहा, पण तुमच्या भुकण्याने काहीच होणार नाही. शेवटी माझा पहिला नंबर आलाच आणि जे घेऊन यायचं ते मी घेऊन आलीच आहे. ते काही वापस मला बोलव ना, मॅडम तुमच्याबद्दल लोकं असे बोलतात, तुम्ही आमची पैठणी नथ देऊन टाका. अरे मी माझ्या स्वतःच्या कष्टावर तिथपर्यंत गेली, कशा लाजा वाटत नाही बायांना, काय बोलावं सांगा. तुम्हाला पटतंय का आता हे की मी कुठंतरी विनर झाली, ती गोष्ट इकडे शेअर केली म्हणून तिकडं काळी लावायला गेले, काय अर्थ आहे का याला? आणि ज्यांच्या चॅनलवर तुम्ही जे न्यूज चॅनल आहे त्यांच्या चॅनलवर जे तुम्ही हे केलेलं आहे ना जाऊन comment, तर ते आमच्या जवळचे आहेत. <laughs> अरे देवा, किरणच्या एका शब्दावर न्यूज टाकली होती. अरे विचार करून जरा comment करत जा, काहीतरी उगं भुकायचं म्हणून भुकायचं नाही माणसानी. तुम्हाला वाटलं माझ्या चॅनलवर येऊन comment करता म्हणून तुम्ही तिकडे जाऊन comment करणार, म्हणजे त्यांना पण काहीतरी वाटेल माझ्याबद्दल. अरे यार लयच मज्जा येते राव मला ना. आता जेवढे माझे विरोधक वाढत चाललेत किंवा जेवढे लोक मला नावं ठेवतात ना, त्याच्यावर मला लय आनंद व्हायला लागलं बघा. तुम्ही काही म्हणा, हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, असंच जळत राहा. तुम्ही जळणार नाही तर माझी प्रगती कशी होणार? आणि शेवटी आपल्यावर जळणारे असले, आपले निंदक असले, आपल्याला वाईट बोलणारे असले, तेव्हाच आपली प्रगती जास्त होत असते. म्हणून तर म्हणलं एवढी फास्ट कशी काय माझी प्रगती व्हायला लागली? तुम्ही जळणारे पैदा झाले वय माझ्यावर. <laughs> चालू द्या, मी असेच चांगले दिवस आणत राहीन, तुम्ही असेच जळत राहा. जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे. चला मग मित्रांनो, मला आता कामं आवरायची आहेत. कामं आवरून परत पोराला घ्यायला जायचं, परत व्हिडिओ शूट करायचा म्हणजे विचार केला होता मी मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ शूट करायचा, पॉसिबल झालं तर करील, नाही तर काही सांगता येत नाही. आता टाईम कमी आणि कामं जास्त आहेत आणि काल गुरुवार होता, त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम, पाणी नाही आला. मग आज थोडंच पाणी आहे का नाही आहे का गेला काय माहिती, बघावं लागेल. असेल तर ठीक, नाही तर मग अवघड होऊन जाईल. तर चला आता कामं वगैरे आवरते, बोलू थोड्या वेळाने. असेच जळत राहा, अजून तुम्हाला करिश्मा जळवत राहणार, अजून सक्सेस होणार. आता तर सुरुवात आहे, आता तर माझे चांगले दिवस आले असं वाटायला लागले मला. कुठंतरी चांगलं होईल माझं, चांगलंच होईल. दुसऱ्याचं वाईट चितल्याने कधी आपलं चांगलं होत नसतं. आणि मी कधी कोणाचं वाईट चितलं नाही, कधी कोणाच्या पाठीवर पोटावर लाथ दिलं नाही. हा, छाताड्यावर लाथ देऊन मी पुढे जाणार, पण कोणाच्या पोटावर नाही. आता ही बघा ना, ही फॅक्ट तोंडाची फॅक्टरी, ती एक SP तोंडाची, ती मोक्कार भुकतेत म्हणे माझ्या नावाने, असं मला सांगण्यात आलं. मोक्कार भुकतेत म्हणे. मी यांच्या चॅनल उडवू शकत नाही का? लय चुटकी वाजवल्यासारखं डाव्या हाताचे खेळ आहे, पण मला कोणाच्या पोटावर पाय देणं जमत नाही. माझ्या जीवावर खात्यात ना, खाऊ द्या, ऐश करा, ऐश करा. चला अजून रोज तुम्हाला टॉपिक देणार, रोज तुम्ही भुकत बसा. आणि जेवढं ते चॅनल बंद करायचं तुम्ही चॅलेंज केलं आहे ना, तेवढं जरा तयारीमध्ये राहा बरं का. तर चला मग मित्रांनो, आता आवरते पटपट. 2 दिवसांनी मला परत दिवाळीचं आवरायला काढायचं. एकदा सगळं व्यवस्थित आवरलं ना, असं फ्रेश वातावरण वाटते नाही का. जेवढं आपण घरामध्ये स्वच्छता ठेवू तेवढी लक्ष्मी नांदते, जेवढं आपण घरामध्ये स्वच्छता ठेवू तेवढी पॉझिटिव्हिटी येते, तेवढं प्रसन्न वातावरण राहतं. आणि हां, एक ताई होत्या मला विचारते, ते बाई आमच्या लाईव्हला येतात रोज, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, पॉझिटिव्ह विचार करायचं, चांगलं राहायचं, आनंदी राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं. मला विचारते, करिश्मा तुझ्या लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम असून, एवढे टेन्शन असून, तुझ्या मागं पुढं कोण नसून तू एवढं कसं, कुठून एवढी एनर्जी आणते, कुठून एवढं स्ट्रॉंग राहते, कुठून तुझ्या मनामध्ये असं जगण्याची हे होते, दुसऱ्यांना तू कसं एवढे मोटिवेट करते, आमचं तर सगळं काही असून आम्हाला असं वाटतं तसं वाटतं. काही नसतं, सोडून द्यायचं. लोकं आपल्याला नावं ठेवायला आहेत. आज आपलं वाईट असेल, वाईट परिस्थिती असेल, आपलं काहीतरी वाईट चाललेलं असेल, खूप लोकं तुम्हाला नाव ठेवणार, त्रास देणार, खाली लय काय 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 करणार. पण जेव्हा तुमचं चांगलं होईल ना, तेच लोकं तुमच्यासाठी नाही टाळ्या वाजवले ना, माझ्या नावात बदल करून टाका. तुम्ही ट्राय तर करून बघा, लोकांना ते करून दाखवा जे लोकांना वाटतं की हे तुम्हाला जमू शकत नाही. मग तुम्ही बघा की कसा चमत्कार होतो आहे ना. तर चला मग भेटू थोड्या वेळाने. आता मी कामं वगैरे आवरते. हे नाकून काटू वाटत नाही आहे, पण वाळवले होते एवढे दिवसाचे, नेलपेंट लावल्यावर खूप छान दिसतात, खूप, तुम्हाला माहिती ना. पण तरी पण आता प्रयत्न करते, हो नाही हो नाही चालू आहे माझा, काटून टाकते नकं है ना. सगळेच नावं ठेवतात, लाईव्हला पण बोलते. तर असू द्या, चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. की बाबा काय करावा, असं ऊन येते ना, डायरेक्ट किचनमध्ये ऊन यायला लागली बघा. या संध्याकाळ झाली आता, या चहा प्यायला. मयंकला शाळेतून जाऊन आणलं आधी आणि पहिले कपडे धुवून घेतले. आता एवढा सगळा राडा अजून भांडायचा बाकीच आहे. तर मी संध्याकाळी चहा पित नाही, तुम्हाला चांगलं माहिती. माझी लय जिगरी मैत्रीण आली, लय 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 म्हणजे एवढं म्हणजे काळजाचा तुकडा माया. <laughs> लय जुनी मैत्रीण आली बाई माझी. त्याच्यामुळे म्हणलं चला चहा पाणी करावं, मैत्रिणीला घरी घेऊन आली. तिकडं दिसली होती मला मयंकच्या शाळेकडं. तर कोण असेल करा बरं गेस, नुसतं गेस करा फक्त, काय बोलू नका. <laughs> बापरे, दाखवलं तर सगळ्याच्या पायाखालची जमीन जाईल का हो मॅडम? सगळ्याच्या पायाखालची पार झोपा लागणार नाहीत लोकांना.
तर चला बोलते थोड्या वेळाने. आता मी चहा वगैरे ठेवते. आता असं फर्स्ट टाईम झाला बाबा आमच्या घरी पाहुणे आले आणि सगळा राडा पडला आहे, नाही तर आवरून राहते या टायमिंगला. असू द्या, चला बोलते थोड्या वेळ, मग बोलते तुम्हाला. मैत्रीण आली होती माझी, आज लाईट डीम आहे काय माहिती बाबा. तर बोलता बोलता एवढा टाईम निघून गेला. म्हणजे त्या बाईनी नवीन मोबाईल घेतला, सगळे सेटिंग करायला माझ्याकडे आली. 7 वाजलेत आता, एवढा टाईम गेला बघा मयंकला आणल्यापासून. आता चाललेत मॅडम, आता अंधारात तुम्हाला काही दिसणार बी नाही. पोचल्यावर फोन करा. हां, तर चला फायनली कपडे तरी धुवून घेतले होते ते बरं झालं. आता मला भांडे घासायचे, आता आवरायचे. इथं काय अंधारात दिसेना झालंय. तर फायनली माझे सगळे काम आवरले, उशीर झाला पण आवरले. हे बघा भांडे बिंडे घासून ठेवले, किचन ओटा वगैरे साफ केला. आता जेवण बी केलं, जेवण झालं आता आमचं. हो, लाईव्हचं टायमिंग झाला, आता लाईव्ह येते.
लाईव्हचं टायमिंग झाला.
आणि आम्ही ऑनलाईन काहीतरी ऑर्डर केलेलं आहे खायचंच, तर ते येईल आता. तर
पण लाईव्ह मध्ये झालं तो.
हां, तू तिकडे जा. तर ह्या बायकांना ना लय चौकशी पडलीत माझी, म्हणजे किती जेलेसी फील करतात माझ्यावर, किती रेकाम टेकड्या आहेत हे कळलं मला आज. त्यांच्या चॅनलवर जाऊन comment केली मला, म्हणजे जसं काही मला बडच तिथं बोलवून ते पैठणी आणि ते दिलं. बाई बावळट बाई, बाई बी नाही बावळट बाई, माझ्या कष्टाचं दिलं आहे ते, कारण मी तिथं गेम्स खेळली आणि त्याच्यामध्ये मी अव्वल आली, हे समजून घ्यावं जरा. अरे हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती राव, चला. तर ती गोष्ट अशी होती की ती फॅक्ट आणि SP आहे ना, ते मोकार माझ्यावर व्हिडिओ बनवतात म्हणे, काय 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 बोलतात मला नाही माहिती, मी तर नाही बघत. पण एक गोष्ट मला अशी माहिती पडली, म्हणजे काल comment आली लाईव्हला की तो बांग्या नाही का, त्या बांग्याची आहे म्हणे ती फॅक्टवाली, ती स्वतःचा डोका वापरत नाही. पण मला असं समजलं नाही. मग कोणीतरी मला सांगितलं की करिश्मा लग्न करून 8 दिवस पण संसार करून दाखवू शकत नाही, 8 दिवस पण संसार करून दाखवला तर आम्ही चॅनल डिलीट करू, असं काहीतरी मला सांगितलं होतं. तर ही भाषा बांग्याची आहे, कारण बांग्या आहे ना आमच्यामध्ये लय इंटरफेअर करायचा, लय मध्ये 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 त्याला मोकार घाण सवय, मध्ये मध्ये त्याला वेगळं सांगणार, मला वेगळं सांगणार, मला वेगळं बोलायचा, त्याला वेगळं बोलायचा, माझ्याबद्दल त्याला वाईट सांगायचं आणि त्याच्याबद्दल मला वाईट सांगायचं. म्हणजे होईल तेवढे आतोनात बांग्यानी तोडण्याचे प्रयत्न केले. त्याला वाटलं बस काही करून यांना दोघांना वेगळं करायचं. लय प्रयत्न केले बांग्यानी बरं का, लय म्हणजे एवढे की विचारूच नका. पण बांग्या काही सक्सेस झाला नाही. मग आता दुसऱ्या बायांचा सहारा घेऊन दुसऱ्या बायांच्या पदराच्या खाली लपून बाया त्याला वाटतं की मला त्रास देऊ शकाल. बांग्या 7 पुस्ते जातील तुझे, 7 पिढ्या.
मला तू त्रास नाही देऊ शकत, ठीक आहे. त्यामुळे जरा लेवलमध्ये राहायचं. जास्त बोलत नाही म्हणून माणसाने लई डोक्यावर जाऊ नये, ठीक आहे. माझं माझं कसंही चाललेलं आहे, माझं त्याच्यासोबत जमू नको जमू, टिकू नको टिकू, होऊ नको होऊ, तो माझा प्रश्न आहे, माझं मी बघून घेईल. तुला काय एवढी हे लागली रे बाबा, आता वेगळी भाषा वापरली असती पण असू दे, तुझी तेवढीच लेवल आहे. तुला एवढं पण हे नाही की आम्ही तुझं नाव घेऊ किंवा तुझा विचार करू किंवा तुझ्याबद्दल समजून घे. तर एखाद्याला मदत करायची ना, निस्वार्थ करायची, अपेक्षा काही करायची नाही त्याच्याकडून. पण तुझ्या लय अपेक्षा होत्या, त्या पण एवढ्या घाणेरड्या वेगळ्या लेवलच्या अपेक्षा होत्या. तुला वाटलं मी पैसा दाखवून हिला जिंकू शकेल, मी लय करोडपती. करोडपती नाही, तू रोडपती आहे बाबा, म्हणून तुला ओला घेऊन चालवा लागते. तू लय करोडपती असताना तर काय बायको दिली असती तुला कोणी ना कोणी, म्हणून तू बिना लग्नाचा राहिलास, म्हणून तुला घर संसार बायको लेकरं नाहीत. पण जाऊ दे, एखाद्याचं असं नाही हे करावा. पण तुझं मॅटर तुलाच माहिती बाबा, काय रिअल आहे काय खोटं आहे. तुलाही बोलत होता लय गर्लफ्रेंड होत्या तुझ्या वगैरे वगैरे. तर जो माणूस जसा असतो ना तो तसा दुसऱ्यांना समजतो. बाकी माझं किती किरणवर खरं प्रेम होतं, आहे, राहील, हे अख्ख्या जगाने बघितलेलंच आहे, ठीक आहे. मी त्याच्याशिवाय कोणावरच प्रेम करू शकत नाही, मग कशाला कोणाला आयुष्यात आणायचं आणि कोणाचं आयुष्य बरबाद करायचं नाही का. त्याच्यामुळे किरणच बरं आहे, जसं आहे तसं बरं आहे. पण लाखपटीने तुझ्यापेक्षा बरं आहे बरं का. ह्या जे कामं तू करतोस ते जगाच्या आड करतोस, ते लपून आहे. पण किरणचं काय आहे खरं रूप मी असं जगासमोर आणलं ना, त्याच्यामुळे तिथं बिचकलं. नाही तर किरणपेक्षा बी गेला लेवलचा आहेस तू, गेल्या लेवलचा एकदम लईस. तर चला मित्रांनो, आता मी लाईव्ह येते, नंतर बोलू आपण, करा कंटिन्यू.
तर मगाशी ना आज मी स्वयंपाक केला नाही, मगाशचं होतं तेच खाल्लं आहे. आणि मगाशी पार्सल मागवलं होतं मयंकला, तर मी जेवली, मयंक बी जेवला आणि परत याला भूक लागली बघा, हा आता परत जेवत बसला इकडं. झोपायचं टायमिंग झाला आणि जेवत बसला हा. आता मला लई झोप लागली, लाईव्ह वगैरे घेतली, लई झोप लागली बाबा आज. त्याच्यामुळे म्हणलं चला घ्यावं पटकन झोपून, यूट्यूबचे काही कामं राहिले तेवढे करून घ्यावं आणि झोपून घ्यावं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बाबा, एवढंच सांगायचं आहे. माझ्यावर असे जळत राहा, असंच प्रेम करत राहा. <laughs> तर आहे ना रे, असंच म्हणलं व्हिडिओ बनवत राहा, माझ्यावर जळत राहा, माझ्याबद्दल कुठं काही चांगलं झालं का तिकडे जाऊन comment करत राहा. ती इनोसेंट गर्ल कोण होती, ती आधी मला सपोर्ट करायची, माझ्या चॅनलवर यायची, मला comment करायची, नंतर आता विरोधक झाली. असे असतात लोक, कोण कुठं कधी बदलल सापासारखा <laughs> सांगताच येत नाही. लोकांवर विश्वास ठेवायचा नाही, जे आपल्यासोबत आज आहेत ते आपले, उद्या गेले तर गेले, बरोबर, अशी गंमत आहे. तर चला, उद्या आम्हाला कुठं रे, उद्या आम्हाला लंडनला जायचंय.
काय नाही नजर फिजर लागत. उद्या आम्हाला लंडनला जायचं आहे. आम्ही लंडनला जाऊ तेव्हा फार एन्जॉय करू आम्ही. आमचा एन्जॉय बघा तुम्ही. ते व्हिडिओ पण शूट करून दाखवू तुम्हाला उद्या. जेवण कर तू, गप जेवण कर. उद्या शिंदे साहेब येणार आहेत आणि तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवणार आहेत ते. तर त्यांचा व्हिडिओ बघायला विसरू नका. ते मला म्हणले मला बोलायचं आहे, म्हणलं ठीक आहे बोलू शकता. तर येणार आहेत ते उद्या. ए बाबा इथं नाही येत बरं का ना, बघून घ्या. घरात कपडे वाळत टाकले नाही तर बोलता अजून काहीतरीच comment करत सुटत्यात. तर शिंदे साहेबाचं म्हणणं काय आहे ते बघू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की लाईक करा, म्हणजे व्हिडिओला लाईक करा <laughs> आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बांग्याला सपोर्ट करा, अरे म्हणजे आम्हाला सपोर्ट करा, कारण <laughs> बांग्यालाही जडतोय आमच्यावर, त्यामुळं बांग्याला बी बांग्याच्या बायकोला सपोर्ट करा फॅक्टला. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक comment शेअर सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care.